आज आपण रशियन भाषेत दिशा विचारण्यासाठी काही उपयुक्त वाक्ये शिकणार आहोत. रशियनमध्ये एखाद्याला थांबवून दिशा विचारायला सुरुवात करताना इझविनिते म्हणजे माफ करा असा शब्द वापरतात. इझविनिते असे म्हणून तुम्ही एखाद्याला थांबवू शकता. Вы можете мне помочь म्हणजे तुम्ही मला मदत करू शकता का? Извините, вы можете мне помочь? मी हरलो आहे असे म्हणून मदत मागू शकता. Где находится Красная площадь म्हणजे रेड स्क्वेअर कुठे आहे असे विचारता येते. लक्षात ठेवा, где म्हणजे कुठे. Извините, где находится Красная площадь? मी तिथे जाऊ इच्छितो. Где находится ближайшая станция метро? याचा अर्थ होतो जवळच मेट्रो स्टेशन कुठे आहे? Где находится ближайшая станция метро? मी मेट्रोने प्रवास करू इच्छितो. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्पसिबो म्हणा, म्हणजे धन्यवाद. स्पसिबो, तुम्ही खूप मदत केली. आता तुम्ही रशियनमध्ये दिशा विचारू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण रशियनमध्ये खाण्यापिण्याविषयी बोलणे शिकू.